नमस्कार मंडळी, तर मी अनुश्री तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मँगो रवा केक. तुम्ही बघू शकता हा आपला केक किती सुंदर बनलेला आहे आणि हा केक एकदम आपण अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. याच्यामध्ये ना कोणता सोडा ना मैदा ना अंड याचा न वापर करता आपण हा केक बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आप आपल्या घरातला बारीक किंवा मोठा तुमच्याकडे कोणताही रवा असेल तो साधारण आपल्याला इथे दीड वाटी घ्यायचा आहे. इथं मी एक वाटी टाकली आहे आणि आता मी इथे एक अर्धी वाटी टाकत आहे. तुम्ही ज्या वाटीनं माप करताल किंवा कोणत्या कपानं माप करताल तोच कप घ्यायचा आहे. तर इथं मी आता एक वाटी साखर याच्यामध्ये टाकलेली आहे आणि आता आपल्याला हे मिश्रण दोन्ही मिक्सरला काढून घ्यायचं आहे. चला तर मग तुम्ही बघू शकता हे मिश्रण मी आता मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची क्वांटिटी कशी झालेली आहे, कारण रवा थोडासा मिक्सरला काढला की तो बारीक होतो, थोडा पिठासारखा आपल्याला करायचा असतो, त्याच्यासाठी तो आपण मिक्सरला काढायचा. आणि आता हे मी एका टोपल्यामध्ये काढून घेत आहे आणि इथं मी थोडे लहान साईजचे दोन आंबे घेतलेले आहेत. तुमच्याकडे एक मोठा आंबा असेल तर तुम्ही एक आंबा घेऊ शकता. आणि आता आपल्याला याचे देठं काढून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हा आंबा मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर इथं मी आंब्याला आता मस्तपैकी चिरून घेणार आहे आणि त्याची व्यवस्थितपणे फोड करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण आंबा काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण चिरला ना की तो पटकन निघतो, त्याच्यामुळे आपल्याला हे अशा पद्धतीने आंबा काढून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपल्याला आपण याला वाटीमध्ये काढून घेऊ. तर इथं आपला आंबा वाटीमध्ये काढून झालेला आहे. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा आंबा टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे तेल टाकायचं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे मिक्सरला काढून घेऊ. हे बघा, हे आता आपलं एक वाटी रस झालेला आहे आंब्याचा आणि आता तो आपल्याला या पातेल्यामध्ये म्हणजे टोपल्यात टाकायचा आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, ह्या रसामध्येच आपल्याला हे पूर्ण मिश्रण हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण एक जीव होत नाही तोपर्यंत आपण याला व्यवस्थितपणे हलवत राहायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की पूर्ण रसामध्ये आपलं हे मिश्रण एकदम एकत्रितपणे असं सुंदर असं झालेलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा करायचं आहे आणि याच्यामध्ये ज्या गुठळ्या होत असतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकायचं नाही. आणि आता आपल्याला हे अर्धा ते पाऊण तास झाकून असंच ठेवायचं आहे. आता अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि आपल्याला अर्धा कप दूध याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिश्रण हळूवारपणे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. झाकून ठेवल्याने अर्धा तास काय होतं तर आपला जो रवा आहे तो मस्तपणे फुगून येतो. त्याच्यामुळे आपल्याला अर्धा ते पाऊण तास त्याला झाकून ठेवायचं असतं, म्हणजे तो रवा आपला भिजतो आणि छानपैकी फुगतो. आणि इथं बघा मी आणखीन थोडंसं दूध टाकत आहे कारण मला ते थोडंसं घट्ट वाटत होतं. तर आपल्याला हे मिश्रण थोडंसं पातळ करून घ्यायचं असतं. आणि याच्यामध्ये मी परत सांगते की आपण कोणत्याही प्रकारचा मैदा किंवा बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर किंवा अंड याचं कसलाही प्रकारचा वापर न करता आपण घरगुती साहित्यात आपण हा केक बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ही आपली क्वांटिटी अशी त एकदम अशी पातळ तयार झालेली आहे. तुम्ही ही अशाच प्रकारे इतकीच क्वांटिटी करायची आहे, जास्त घट्टही नाही आणि खूप असं पातळही नाही. तर चला आता आपण काय करू तर गॅस आपण पेटवू आणि गॅसवर आपण कुकर ठेवून घेऊ. आणि आता आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे शिट्टी काढून घ्यायची आहे टोपणाची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे असं एक कडं ठेवून द्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला कुकर गरम होऊ द्यायचा आहे. तर आता इथं मी कुकरचं टोपण लावून घेते आणि थोडा वेळ आपण कुकर छानपणे असं गरम होऊ देऊ. मीडियम फ्लेमवर आपल्याला कुकर गरम होऊ द्यायचा आहे आणि तोपर्यंत आता आपण इथं एक कुकरचा डब्बा घेऊ. तुमच्याकडे केकचा डब्बा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता, पण इथं मी कुकरचा डब्बा घेत आहे. आणि याला आपल्याला आता संपूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये तेल ओतत आहे आणि आता हे तेल आपल्याला पूर्ण बाजूला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे तेल लावून घ्यायचं आहे. यांना आपला केक कसल्याही प्रकारचा चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे तेल संपूर्ण पसरवायचं आहे.
आणि आता यानंतर आपल्याला याच्यावर थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक खाली चिकटणार नाही. जो आपला केकचा बेस असतो तो डब्याला चिकटणार नाही आणि आपल्याला काढायला परेशानी होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ते मैदा आहे तो पूर्ण बाजूला पसरवून घ्यायचा आहे. तो तेलावर व्यवस्थितपणे चिकटून बसतो आणि आपला केक कसल्याही प्रकारचा डब्याला चिकटत नाही, त्याच्यासाठी हे करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं पूर्ण आपलं लावून झालेलं आहे आणि आता तो उरलेला मैदा आपण काढून घ्यायचा. आणि आता हे जे आपलं मिश्रण तयार आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इनो पुडी टाकायची आहे. ही पाच ग्रामची इनो पुडी आहे. आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर किंवा सोडा टाकणार नाहीत, तर आपण याच्यामध्ये इनो टाकणार आहोत. तर हा इनो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला ह्या इनोला ॲक्टिवेट करून घ्यायचे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपण याच्यावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला मिश्रण पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे आणि आपला इनो संपूर्ण मिश्रणामध्ये एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणाला बबल्स यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला इनो ॲक्टिवेट झालेला आहे आणि तो व्यवस्थितपणे संपूर्ण असा एकजीव करून घ्यायचा आहे. यानेच आपला केक फुगण्यासाठी मदत होते. तर आता आपलं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. जोपर्यंत ते एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिश्रण कुकरच्या डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता हे ओतलेलं मिश्रण आपल्याला डब्बा हलवून थोडंसं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. आणि आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पूर्णपणे हा डब्बा भरून घ्यायचा नाही, तर त्याला केकला फुगायला थोडीशी जागा आपल्याला रिकामी ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर आपण बदामाचे काप टाकून घेणार आहोत. तर तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल तर तुम्ही तीही टाकू शकता, त्याने केक खूप सुंदर दिसतो. आता माझ्याजवळ अवेलेबल नव्हती त्याच्यामुळे मी टाकली नाही. तर आता आपलं कुकर व्यवस्थितपणे गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता याच्यामध्ये हा केकचा डब्बा ठेवून द्यायचा आहे. तर मी आता इथं कडं आतमधला व्यवस्थित करून हा केकचा डब्बा आतमध्ये व्यवस्थित ठेवून देते आणि मी केकचं झाकण लावून टाकते.
तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कुकरची टोपणाची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि असाच आपल्याला अर्धा तास आपल्याला हे मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला गॅस करून तो केक आपला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे वाफवून घ्यायचा आहे. तर आता आपला केक रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी याच्यामध्ये टूथपिकच्या सहाय्याने आपण बघू की आपला केक रेडी झालेला आहे का नाही. तर आता मी त्याच्यामध्ये टूथपिक बुडवत आहे. तर तुम्ही पाहू शकता टूथपिकला कशाही कसल्याही प्रकारचा केक चिकटलेला नाही, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता की केकला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आपण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रंग टाकलेला नाही, हा नॅचरली रंग आपल्याला आलेला आहे. मँगो रवा केकमध्ये आपण फक्त याच्यामध्ये मँगो टाकलेला आहे, बाकी कोणताही फ्लेवर ॲड केलेला नाही. तर आता हा डब्बा आणि केक आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कसल्याही आपल्या केक टूथपिकला चिकटत नाही. तर आता याला आपण व्यवस्थितपणे जोपर्यंत हा डब्बा गार होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला गार करायला असंच ठेवायचं आहे. गरममध्ये अजिबात काढायचं नाही, खूप घाई करायची नाही. आता आपला केक बनवून रेडी झालेला आहे. तर अर्धा तास झालेला आहे आणि आता आपला डब्बा गार झालेला आहे. तर मी बाजूच्या साईड चाकूच्या सहाय्याने थोड्याशा मोकळ्या करून घेते आणि एका ताटामध्ये आपला केक पालथा करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपला केक व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे आणि तो कुकरच्या डब्याला खाली चिकटलाही नाही. तर बघा तुम्ही किती सुंदर आपला केक दिसत आहे, एकदम व्यवस्थित हा आपला केक झालेला आहे. तुम्ही संपूर्ण बाजूने बघू शकता किती सुंदर असा फुललेला आहे. तर तुम्ही हा केक घरी बनवू शकता अगदी सहज, कोणीही हा केक घरी बनवू शकतं. तर आता मी तुम्हाला हा केक कापून दाखवते की केक कसा झालेला आहे तो. तुम्ही बघू शकता किती स्पंजी हा केक झालेला आहे आपला. तर आता मी याची एक वडी तुम्हाला काढून दाखवते की किती आपला केक स्पंजी असा झालेला आहे, एकदम व्यवस्थित असा फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.